आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. रक्षाबंधनापूर्वीच जुलै ऑगस्टचा हप्ता, बहिणींना डबल गिफ्ट, तीन हजार रुपये जमा होणार, तारीख ठरली. राज्य सरकारचा आजचा मोठा निर्णय. काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी आज मोठा निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये देण्याचा निर्णय अखेर आजच जाहीर करण्यात आला आहे. पुढच्या एकाच मिनिटामध्ये सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. जुलै महिना संपून ऑगस्ट उजाडणार असला तरी अनेक महिलांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्य सरकार रक्षाबंधनाच्या आधीच महिलांना एक खास भेट देण्याच्या तयारीत आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील अशी शक्यता आहे. पैसे जमा होण्याची अधिकृत तारीख अद्याप जाहीर झालेली नसली तरी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच हे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. असे झाल्यास रक्षाबंधनाच्या सणासाठी महिलांना मोठा आर्थिक आधार मिळेल आणि त्यांचा सण अधिक आनंदात साजरा होईल. या योजनेतील मासिक अनुदान हे महिलांसाठी एक प्रकारे मासिक वेतनच असल्याने ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत देण्याचे नियोजन असल्याचे एका अधिकाऱ्याने यापूर्वीच नमूद केले होते. त्यामुळे या महिन्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पैसे मिळाल्यास ही राखी पौर्णिमेची खास भेट महिलांसाठी ठरू शकते. त्यानंतर सर्वांसाठी धक्कादायक बातमी, लाडकी बहीण योजनेमुळे या चार योजना बंद. लाडकी बहीण योजनेमुळे चार योजनांना ब्रेक लागणार असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत वित्त विभागाने माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेसह इतर योजनांसाठी एक पूर्णांक छत्तीस लाख कोटी रुपयांचे कर्ज केंद्राकडून घेण्यात आले होते. मात्र आता राज्याच्या तिजोरीवर ताण वाढत आहे. त्यामुळेच दहापैकी चार योजनांना ब्रेक लावण्यात आला आहे. या चार योजना होणार बंद.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजना, त्यानंतर एक रुपयात पीक विमा, त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या चार योजना लाडक्या बहीण योजनेमुळे बंद करण्यात येणार आहेत. त्यानंतर त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता अखेर वाटप होणार, तारीख ठरली. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या वितरणाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. राज्यातील पात्र शेतकरी मागील दीड महिन्यापासून विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. परंतु विविध अडचणींमुळे शेतकऱ्यांचा हप्ता जमा करण्यास विलंब झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पी एम किसानबद्दल संभ्रम निर्माण झाला होता. परंतु आता मात्र दोन ऑगस्ट रोजी पी एम किसानचा हप्ता वितरित करण्यात येईल अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता दोन ऑगस्टला पैसे खात्यात जमा होतील.